नमस्कार.
आज अं, वेळ काढला इकडे तुम्ही फलटण तालुका बरडच्या मैदानावर.
बरडचं मैदान म्हणजे काय झालं, गेल्या एक दीड दीड एक महिना झाला या ठिकाणी आपला रहमान आजारी होता आणि आजारी असल्यामुळं त्याला काढायचा होता आता बाहेर. आणि खरं तर या ठिकाणी आज फेरक टाकायचं होतं आपल्याला घरी, परंतु फेऱ्याला आपल्याला बैल मिळाला नाही आणि बैल मिळाला नसल्यामुळे या ठिकाणी अचानक सकाळी दहा वाजता कॉल आला जोडीदाराचा की असा असा बैल आहे, मग बरडचं मैदान खेळूया का? म्हटलं चालतं, इथे फिरायची तिथे फिरं टाकूया. म्हणून या ठिकाणी आम्ही सकाळी दहा वाजता घरनं आलो आहे, बारा वाजता मैदानात पोचलो. एक्केचाळीस गटात या ठिकाणी आपण पळलो आणि आता गट पास केलेला आहे.
बरं, ह्याच्याबरोबर कोण जोडा होता, पायरा करे कोण होता?
याच्याबरोबर छत्रपती सांगा संभाजीनगरचा बिजली म्हणून आहे तो बैल होता. हां
हं. ते दोघं पळाले.
हां
अं, रेहमान उजवीला पळाला.
हां रहमान उजवीला पळाला आणि तो डावीला पळाला.
हं, रेहमान दोन्ही खांदे पळतो का एकच?
रहमान दोन्ही खांदे, दोन्ही खांदे पब्लिकला.
बर, कशी गाडी पळाली?
गाडी चांगली पळाली. क काय आहे, थोडंसं या रानाला थोडंसं उजवीला एकर आहे आणि संभाजीनगरची त्या साईडची जर बैलं जर तुम्ही त्या बैलांचं म्हणजे पार्श्वभूमी जर बघितली तर त्या बैलांना तळ आहे, म्हणजे ह्याच बैलांना सगळ्याच बैलांनी तळ असतो आणि थोडंसं एकार होतं, त्या एकरात या ठिकाणी थोडीशी गाडी आपली लटपटली, पण परत या ठिकाणी एकामेकाची साथ लागली आणि तोंडाला थोडासा टाकाटाकीत निकाल घेतला.
हां,
आता दीड महिना जाग्यावरती त्याला कसला फेरा नाही, व्यायाम नाही, काय नाही, फक्त दोन वेळा फक्त
आता तुम्ही म्हणला दीड महिना जागेवर, त्याचं कारण सांगा मला.
दीड महिना जाग्या म्हणजे काय झालं, आम्ही पुजारवाडीच्या मैदानाला गेलो होतो आणि तिथे त्याला पाणी कमी पडलं, सेमीला पाणी पाहिजे होतं, ते पाणी केंडातलं पाणी संपलं आणि मुलांनी तिथलं पाणी आणलं आणि ते पाणी पाजलं आणि पाण्यात चेंज झाला आणि पाण्यात चेंज झाला आणि दुसऱ्या दिवशी पावसात भिजला आणि त्या तिघांचा मिलाप झाला आणि त्याला जी सर्दी झाली ती त्याला श्वासच घ्यायला येत नव्हता.
हं. बर,
म्हणजे इतके जो ब या बैलगाडी क्षेत्रात नामांकित डॉक्टर आहेत किंवा आमच्या शेजारी डॉक्टर आहेत, सगळे डॉक्टर बघितले, सगळ्या डॉक्टरांचा या ठिकाणी उपचार केला, परंतु कुठल्याही या ठिकाणी त्याला म्हणजे सक्सेसच झालं नाही. धुरांड्या तर कोणी सांगायचं आणि मी केलं नाही असं एकही नाही, सगळ्या धुरांड्या वगैरे दिल्या परंतु सक्सेसच झालं नाही. शेवट या ठिकाणी बल्लाळ डॉक्टर आहेत, त्या डॉक्टरांना शेवटचा कॉल केला, म्हटलं असा असं प्रॉब्लेम आहे. ते आले, त्यांनी इंजेक्शन केली, चार इंजेक्शन केली आणि त्याच्यावर बैलच आपला क्लिअर झाला.
अच्छा. अं, आज आता गाडी पळत असताना आता माझ्या मते तुम्ही सुट्टीला होता, मी बघितलं अं, गाडी गटात बसली, परंतु तुम्ही कुठं मैदानातून आला, मैदानाच्या बाहेरून चालत आला आणि अजून तुम्ही तिकडं मैदानात म्हणजे स्टेजकडे गेलाच नाही, तुम्ही इकडं बैलाकडे. हा सर, तुम्ही लांबून बाहेर नाही येण्याचं काय कारण? बाहेरून आला ना आपल्या इकडं बैलापाशीच बसला.
नाही, पहिल्यापासून या ठिकाणी प्रसिद्धीला आणि आपण या ठिकाणी चार पावलं लांबच असतो. कुठल्याही मैदानाला जर म्हटलं तर फक्त मी माईकच हातात घेतो आणि माईक हातात घेतल्यानंतर तुम्ही कुठेही बघा, मला मी कुठंच तुम्हाला म्हणजे चार माणसात दिसणार नाही, कारण या ठिकाणी गरिबीची जाण आपल्याला आहे आणि आपण गरिबी दिवस काढले, त्यामुळं गरीब आणि गरिबाच राहायचं, मोठ्यांच्या कधीही नादाला लागायचं नाही आणि त्याच पद्धतीत जीवन जगायचं, ही आपली आहेत की नाही ती सगळी आपली हक्काची माणसं.
बर.
त्यासाठी पहिल्यापासून या ठिकाणी मी आज तागायत छकड्यात कधी कुणाच्या उभा राहिलो नाही.
हा
आमची एवढी बैलं पळली पण आमच्या अंगावरती सुद्धा गुलाल कधी मी लावून घेतला नाही. आणि छकड्यात तर क्व क्वचित मला वाटतं सुलतान होता त्यावेळी फक्त एकदा उभा राहिलो होतो, नाही छकड्यात सुद्धा कधी उभा राहत नाही.
आता सुलतानची हे आपलं रेहमानची सुट्टी कोणी केली?
रहमानची सुट्टी अमोलच करतो.
अमोलने. अमोल सेठ कशी झाली सुट्टी?
सुट्टी एक नंबर झाली. सुट्टीचं काय अडचणच येत नाही.
बर.
दोन्ही खांदे कसा बी उभा केला तरी ते काय अडचण येतच नाही त्याची, अजिबात नाही अडचण येत, अडचण येत नाही.
सुट्टीला त्रास देतो का?
सुट्टीला पाहिजे असं उभा राहत,
मग तिथं तर आता एका जागेवर उभं राहत नाही.
इथं उभा राहत नाही, बसच फुकत नाही, घरी गेल्यावर बसणार.
होय.
हां, आणि आणखीन खाणार नाही काय नाही, इथं आला तरी चारायचा.
आता तुम्ही अधूनमधून असता सुट्टीला का सारखंच असताय?
हो, नाही नाही, आपल्याला काम असलं की नाही, आपण काम नसलं की असतो आपण.
काम नसते का असतंय?
बरं का डॉक्टर साहेब, मी आवर्जून या ठिकाणी माईकवर सांगतो की बाबा पहिल्यांदा आपलं घर प्रपंच, आपलं या ठिकाणी बिझनेस बघा आणि या बैलगाडी क्षेत्रात वळा. या ठिकाणी माझा जो ग्रुप मी म्हणतो म्हणजे बाबा साज लागतो या बैलगाडी क्षेत्राला, आमचा हा एवढा साज आहे, फक्त आमच्यातला एक माणूस याच्यातला आज नाही.
हा आता बघितलं तुम्ही पाच जण आहे.
हां, आणि एक जण आमचा तो नाही, तुम्हाला सांगतो आता तरकारी चालू आहे, त्याची घरची मिरची चालू आहे, तो आता बाजारला विकायला गेला आहे.
हा
आम्ही पहिल्यांदा घर प्रपंच बघतो आणि मग परत हा नाद करतो. हा गवंडी काम करणार आहे, हा सुद्धा म्हणजे ती काम सगळी कामाचं असातला एकही असा नाही की बाबा मोकळा असा म्हणून.
हा
ज्या दिवशी या ठिकाणी मैदान असेल त्या दिवशी या ठिकाणी कामाला सुट्टी घ्यायची आणि बैलगाडी क्षेत्र फक्त बाबा हां ही तारीख आहे त्या तारखेला एकोपा करायचा आणि त्या दिवशी फक्त मैदान करायचं. या उद्याच्याला जर म्हटलं तर तुम्हाला उद्याच्याला ह्याच्यातला एकही मोकळा काम होणार नाही.
म्हणजे काम करायचं मग माया म्हणजे स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे.
काम करायचं आणि मग परत नाद करायचा. हा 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 आपल्या. आणि तुम्हाला सांगतो यातला तुम्हाला एक दारू पिणारा, तंबाखूवाला, व्यसन जे म्हणतात का नाही, व्यसनवाला तुम्हाला आमच्या ग्रुपमधला एकही घावणार नाही की बाबा याला व्यसन आहे म्हणून.
हॅलो,
आमचा ग्रुपच तसा आहे, सरकार ग्रुप म्हणून आपण या ठिकाणी या सरकार ग्रुपचं नाव ठेवलेलं आहे.
एक खेचाळमध्ये पळाले
बर.
आणि ग्रुपच असा आहे की पहिल्यांदा पायावरती आणि मग बाकीचं काय असेल ते.
नाही, एक खेचाळमध्ये जरा मुलाखत चालली आहे.
बरं, आता तुम्ही बघितलं आल्याला ते रहमान सारखं म्हणजे मागं पुढं मागं पुढं इकडं तिकडं चालतोय, म्हणजे काय त्याची काय आवड?
ती मशीनच तसली आहे. ती मशीन म्हणजे बैलगाडी क्षेत्रात आता तुम्ही एवढी बैलं बघा, पण त्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे, तो जाग्यावरती अजिबात उभाच राहत नाही. आता गटाला नसतोय, तुम्ही जर जागा बघितली लोटांगण म्हणजे ती डबरं काढल्यागत तो नसतो. ह्याच्यापेक्षा सीमेला जास्त आणि त्याच्यापेक्षा फायनलला जास्त. त्याच्या म्हणजे अंगात त्याच्या गटसच असलाय की तुम्ही कसलाही डोस एखाद्या बैलाला दिला तो करू शकत नाही. त्याला जो अंगचा पीळ आहे का नाही तो अंगचाच पीळ त्याला तसा आहे, हा अंगचा पीळ पाहिजे.
अंगचा पेळ पाहिजे महत्वाचा.
आज तागायत म्हणजे त्याला गणितच त्याचं वेगळं. म्हणजे तुम्ही कुठल्याही मैदानाला बघा बांधला का नाही ते थांबणे नाही, त्याच्या अंगाची चैतनच कवा मी जातो आणि कवा पळतोय असं होतं. फक्त थोडंसं बॅडलक या रहमानचं बॅडलक जेव्हापासून तो धावणीला आला आणि धावणीला आल्यानंतर जवळजवळ नव्याण्णव टक्के कडनच म्हणजे गट जरी आम्ही थोडासा आता ॲडजस्टमेंट होती बाबा एक पावती दोन टाकतो आपण पावती तिथं गटाला कुठंतरी ॲडज आम्ही गटसुद्धा का असं कडनं काढलेत.
हा दुसरी
गटाला जरी पाचला गाडी असली सहा सातला गाडी आम्हाला कधी येत नाही.
गटसुद्धा कडनच काढतो. आणि एका यदा कदाचित गटाला जरी मध्ये आली तरी सेमीला हमखास कंटिन्यू एकोणीस मैदान याची सेमीला कडन आहेत. आणि सेमी जरी कडनं काढला तरी फायनलला सुद्धा उलट्या कडेला येणार का तर येणार. या बैलाचा इतिहास आहे बैलगाडी क्षेत्रातला की बाबा कडच ह्याच्या पाचवीला पुजल्यागतच कड याच्या आलेले. पण मी म्हणतो संयम, आणि आम्ही अजून आमच्याकडे संयम आहे. जोपर्यंत आमच्या ह्या दावणीला या ठिकाणी हा बैल राहणार तो पण आमच्याकडे संयम. आणि ज्या दिवशी हा मधनं लागला त्या दिवशी त्यानं या ठिकाणी सुट्टी दिली नाही. बैल म्हणजे राहणार का तर एकशे एक टक्का राहणारच बैल, आणि कधीच तो नाराज करत नाही आपल्याला,
कधीच नाराज करत
कधी कधीच नाही ना.
गप गप
बरं, आता तुम्ही नाराज करत नाही म्हणे ह्याच्या मला आठवलं.
गप की.
ही गाडी आता तुमच्याकडे मला नवीन दिसते, ह्याच्या अगोदर गाडी दिसत नव्हती.
त्या गाडी ह्याच बैलाची कृपा आपल्याला. आपण दोन लाख ऐंशी हजार रुपयाला हा खोंड घेतलेला आहे आणि त्यानं जे आपल्याला जी उत्पन्न जे यातनं येणार आहे की नाही, हे पोरांचं सगळ्यांचं बागून जे उत्पन्न आपल्याकडे राहिलं त्याच पैशाची ह्याची ही गाडी आहे.
बर.
जे आपल्या सुलताननं आपल्याला बंगला दिला, म्हणजे सुलतानचा आपल्याला या ठिकाणी पायगुण असा होता की त्या सुलतान आपल्याला जे दिलं, आपल्याला घर राहिला नव्हतं ते सुलताननं दिलं. या ठिकाणी म्हणजे ते घर गाडी आणि निवारा जो ला घर आणि गाडी लागते की नाही, ती गाडी आपल्याकडे नव्हती, गा गाडीला भाडं द्यायला लागत होतं.
हम्म.
हा बैल पळायला लागला आणि याच्या या ठिकाणी पायात लक्ष्मी आली आणि या ठिकाणी आपल्याला ही गाडी मिळवून दिलेली आहे.
म्हणजे जसं आपण म्हणतो की अन्न वस्त्र निवारा, मग आता ही बैल तुमच्यासाठी अन्न वस्त्र निवारा तयार तयार करते मग.
नाही त्या बैलाच्यामुळे सुनील मोरे आहे की नाही ते आत्ता माणसात जे चार माणसात बसला आहे त्याला या ठिकाणी ही बैलच कारणीभूत. आता सांगायचं नव्हतं परंतु सांगतो, एक जणांचं एक वाक्य होतं की मी ज्यावेळेला दहावी नापास झालो की नाही त्याला आमचे वडील बोलले की मुलगा दहावी नापास झाला आहे, याला कुठेतरी चिटकावा म्हणून.
बर.
तर त्यांचं वाक्य होतं की नाही, दोन बैलं शेतीचे आहेत, अजून दोन बैलं घ्या आणि शेतीच करा. ते माझ्या या ठिकाणी डोक्यात, आणि खरंच त्या माणसाचं या ठिकाणी जी बोलले त्याच्यामुळे मी आज सक्सेस आहे. मी त्यावेळेला एक खोंड घेतला आणि त्यावेळी या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्रात उतरलो आणि त्या बैलगाडी क्षेत्राने जी मला दिलं ते मी असं जरी कुठं जरी कामाला गेलो असतो कसल्याही कंपनीत किंवा कुठेही जॉब केला असता तर तेवढं मला मिळालं नसतं, एवढ्या या बैलगाडी क्षेत्राने दिलेलं आहे. आणि या बैलाने जी मला दिले खरंच म्हणजे या बैलांचं कसंच मी पांग फेडू शकत नाही.
म्हणजे आज हे अं, महादेवाच्या नंदीचा आशीर्वाद आहे म्हणा.
हा हा. आणि आता म बरेच जण म्हणतात बाबा माझा असा होता मग एवढं बैलांना दिलं मग बैल विकला का, त्याचंसुद्धा या ठिकाणी कारण मी गेल्या एखाद्या बाईटमध्ये सांगितलेलं आहे. जर या ठिकाणी म्हणतात का नाही सोन्याची सुरी म्हणून उरात मारून घेऊन चालत नाही, तसे या ठिकाणी आपली परिस्थिती पहिल्यांदा बघितली पाहिजे. परिस्थिती बघत असताना या ठिकाणी देव देऊन पण बघतो आणि घेऊन पण बघतो. या बैलगाडी शहरात क्षेत्रात या ठिकाणी गरिबी बरेच जण आहेत, परंतु गरीब माणूस असा करतो की तुम्हाला सांगतो त्याला त्याच्या घरी एखादा खोंड असतो तयार, त्याला एखादी मागणी होती, मागणी होती एक पाच लाख सात लाख रुपये, त्यानं घेतलेला असतो वीस लाख वीस हजार रुपयाला, आणि त्याला ज्यावेळेस सात ते आठ लाख रुपयाला मागतात तर त्यावेळी त्या काय तो खोंड देत नाही. मग ज्यावेळेला परत तो खोंड विकायला काढतो तर त्याची किंमत तुम्हाला सांगतो कमीत कमी पन्नास ते साठच हजार होते.
म्हणून देव देऊ पण बघतो आणि घेऊ पण बघतो. त्यावेळेला या ठिकाणी माणसाने विचार केला पाहिजे, बाबा आपली परिस्थिती कशी आहे, आपण या ठिकाणी या क्षेत्रात टिकतोय का, म्हणजे कुठल्या स्वरूपाने लक्ष्मी आली ती लक्ष्मी आपल्याला घ्यायला पण आली पाहिजे. आणि त्या पद्धती या ठिकाणी लक्ष्मी माझ्याकडे चालून आली आणि त्याचा मी या ठिकाणी योग्य वापर केलेला आहे.
म्हणजे अं, देणारा म्हणजे परमेश्वर देणारा एकदा संधी देतो, म्हणजे अनेक वेळा संधी देत असतो, पण त्या संधीचं सोनं करता आलं पाहिजे,
हा, आज संधीचं सोनं करता आलं पाहिजे हो. गरिबी तुमच्या पाचवीला पुजलेलं आहे, परंतु गरिबीतनं तुम्हाला कुठेतरी वर येण्यासाठी या ठिकाणी देवाने तिथं मार्ग तुम्हाला दिलेला असतो. परंतु तुम्ही जर तो मार्ग स्वीकारला तर तुम्ही सक्सेस, जर तिथं तुम्ही नाही स्वीकारला तर तुम्ही अनसक्सेस होणार. आणि या क्षेत्रात आत्ताची इतकी वाईट परिस्थिती आहे, फक्त या ठिकाणी माणूस चांगलं बाबा एवढ्याला मागितला तेवढ्याला मागितला एवढा सांगतोय, परंतु ज्यावेळेला खोंड तो बाजाराला नेऊन विकतोय ती जी तुम्ही कुठेही तुम्हाला बाईटमध्ये एकाचीही स- कळणार नाही. मी बघितलेलं आहे पाच नऊ वीस पंचवीस लाख रुपयाला बैल मागितलेला बाजारात नेऊन पस्तीस चाळीस हजार रुपयाला बैल विकलेले आहेत. आणि त्याची परिस्थिती सुद्धा नाही, तुम्हाला सांगतो सपरात राहणारी माणसं आहेत असे बाबा मोठी बाबा आता या बैलगाडी क्षेत्रात शेतकऱ्याचा नाद म्हणत होती, परंतु खऱ्या अर्थाने शेतकरी याच्यात मला वाटतं एक दहा टक्का असेल, बाकी सगळे बिझनेसमॅन, डॉक्टर घ्या, इंजिनियर घ्या, तुमची मास्तर घ्या, मिलिटरीवाले घ्या, म्हणजे जी सगळे आहेत का नाही सगळे याच्यात शिरलेले आहे. आणि त्यांच्यात तुम्ही नाही तुम्ही त्यांच्या थाराला टिकू शकत नाही, कारण त्यांच्या पावत्या टाकायची या ठिकाणी आता क्षमता मी सांगतो पाच ते सात पावत्या टाकते ती, आणि गरीब शेतकरी लय तर एक कटाकटी दुसऱ्या पैर करायला दोन टाकतो आणि जिथं निघेल तिथं त्याला हाणायला लागते, पण ह्यांचं तसं होत नाही, ॲडजस्टमेंट करतात आणि त्याप्रमाणे ते गाड्या आणतात आणि तेच राहतात.
टिकू शकत नाही.
म्हणजे पैसेवाल्याकडे पैसा जातो हे खरंच का खरंच.
मग आता बऱ्याच जणाला आता तुम्ही अं, ज्यावेळेस आपण तुम्ही करताय समालोचक असताना की गरीब बैल मालक, तर ते बरेच जण म्हणतात गरीब म्हणू नका, मग आता तुम्ही सर्वसामान्य म्हणताय. हम्म? तर ते ते जी परिस्थिती आहे, आता तुम्ही परिस्थिती मांडली की ह्या अशा परिस्थिती असल्यानंतर त्यातून कसं तर मार्ग काढला पाहिजे, लक्ष्मी आली तर लक्ष्मीला स्वीकारलं पाहिजे, किंवा आपला प्रपंच बघत बघत हा व्यवसाय केला पाहिजे, हा एक व्यवसायच आहे.
हा व्यवसाय आता कसं झालं माहिती आहे का, पहिला नाद आणि छंदासाठी माणूस खेळायचं, परंतु आता या या क्षेत्रात या ठिकाणी नाद आणि छंदापेक्षा या ठिकाणी व्यावसायिकता जास्त झालेली आहे. कारण पहिला गावचा जरी बैल पळला तर गाववाले त्या बैलाच्या मागे फिरायला तुम्हाला दिसत होते, परंतु आता तसं नाही. गावचा जरी बैल असला तर गावाला त्याच्या मागे येत नाही, फक्त त्याची कुठेतरी आशा असते बाबा मला चार पैसे मिळावे, म्हणजे व्यावसायिकता सगळ्यांची सगळ्याच बाजूने व्यावसायिकता झालेली आहे. की असं कुठलाच बाबा माणूस दिलदारपणाचा माणूस राहिला नाही की बाबा चल जोडीदार आहे जोडीदाराला साथी जाऊ, एक मैदान जाईल दोन मैदान जाईल का कंटिन्यू त्याच्या मागे जाईल का, तो नाही जाऊ शकत.
नाही झालं.
त्यामुळे हे व्यावसायिक स्वरूप या ठिकाणी या क्षेत्राला आलं आहे आणि स्पर्धा इतकी वाढलेली आहे की भयानक स्पर्धा वाढलेली आहे आणि त्या स्पर्धेत टिकण्यासाठी या ठिकाणी आत्ताची परिस्थिती अशी आहे. पहिलं कसं होतं लग्नाचं जर जर आपण म्हणायचं जर गेलं किंवा एखाद्याला गावात विचारलं बाबा आमच्या मुलाचं लग्न करायचं आहे, एखादी मुलगी बघा, तर त्यावेळेला मुलगी बघून त्या ठिकाणी लग्न होत होती.
हां
परंतु आता परिस्थिती एखाद्याला जर विचारायला गेलं बाबा मुलगी बघा, तर मग म्हणणार ती त्याची परिस्थिती नाही, त्याला पैसे द्यायला लागतील. तसंच हे स्वरूप झाले त्याच्यात त्यालाच ही वायदी म्हणतात.
हां
मोकार तुम्हाला फुकट बैल या बैलगाडी क्षेत्रात आत्ता तर मिळू शकत नाही. तुमची कसलाही एक नंबरचा बैल ज्या वेळेला रिवर्स येतो परत तुम्हाला त्यावेळेला वर जायचं असेल तर तुम्हाला बैल नाही मिळणार, त्यावेळी तुम्हाला वायदीच द्यायला लागणार. आणि वायदीची आता इतकी म- परिस्थिती तुम्हाला सांगतो, एखादा बैलगाडी मालकाला म्हटलं की नाही तर आता मला सुद्धा तुम्हाला सांगतो, अ, एखाद्याला जर मी फोन केला तर तो म्हणतो काय नाही सरकार तुमच्यासाठी मी बैल घेऊन येणार, पण अ, गाडीनं जर मार खाल्ला तर वायसं ब- भाडं थोडं द्यायला लागेल. मग आता भाडं थोडं किती असतं, समजा गाडीला भाडं आपलं एक हजार असतं तर तो सांगतो आपल्याला पाच हजार खर्च येईल, गाडीचं भाडं आलं, परत म्हणा त्या पोरांचा नाश्ता आला, त्या म्हणजे ती जी सगळा खर्च म्हणजे त्या तीन पटच सांगत असतो, म्हणजे ती त्यालाच म्हणायचं वायदी. आणि त्या वायदीला या ठिकाणी आता सामान्य माणूस तर टिकू शकत नाही, त्यामुळे या ठिकाणी माणसाने हे क्षेत्र ओळखा आणि या क्षेत्रात राहा.
बरं, आता बरेच बैल मालक असं मला दिसतात की बैल त्यांचा म्हणजे कमी मस्त खालच्या नंबरात पळत असतो, नंबर मी बोलत नाही, खालच्या नंबरात, पण त्यांना एक दोन नंबरवाल्याचे बैल पाहिजे असतात आणि मग त्यांना ज्यादा वायदी देऊन म्हणजे प- पळवतात, तर त्यांना काय सांगाल?
नाही, मग मी तेच सांगतोय की नाही, आता शेतीवाला मुलगा आणि शेतीवाल्याला जर मुलाला ग्रॅज्युएट मुलगी पाहिजे असेल तर तडजोड. मी ते उदाहरणच मी तुम्हाला ते सांगितले की तडजोड ज्या वेळा आपल्या या ठिकाणी बाबा अ, मुलगा कुठं आहे, शेतीत आहे, तर त्यावेळेला तशीच मुलगी बघितली पाहिजे, शेतीत काम करणारीच बघितली पाहिजे ना, नोकरी करणारी मुलगी बघून चालेल का?
हां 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 नाही चालत.
तसंच या बैलगाडी क्षेत्रात तसंच आहे, तुमचा बैल किती पळतोय तुम्ही त्या बैलाच्या त्याच तुडीचा बैल घाला ना, मोठा बैल नामांकित बैल घालून या ठिकाणी वायद्यांचा आकडा मी ऐकलेला दोन दोन लाख रुपये वायदी एका एका बैलगावाल्यांनी घेतलेली आहे, असे आहेत. आणि आता रेग्युलर जरी म्हटलं तर तीस पस्तीस हजार रुपये रेग्युलर तुम्हाला बा वायदी द्यायलाच लागते. म्हणजे मानसिकता अशी झालेली आहे की बाबा वायदी हा वायदी तुम्हाला द्यायला लागते. मस्त मला आता आणि शेवटी आईला स्वतःचं बाळ म्हणजे प्यार का तर प्यार, मला विचारलं तर माझ्या बैलाचं मी माझ्या बैलाला गुण गाणार, माझा बैल असा ना माझा बैल तसा, मी माझ्या बैलाचंच गुण गाणार, परंतु माझ्या बैलाला मी वाईट म्हणणार नाही. तशी प्रत्येकाची अपेक्षा असते की बाबा मला मोठा बा- बैल मिळावा. तशा मोठ्या बैलगाडी मालकाला पण वाटतं ना मला बाबा माझ्या थोडीतला बैल मिळावा आणि मी राहावं. म्हणजे प्रत्येकाला आशा आणि अपेक्षा फक्त त्या ठिकाणी आशा आणि अपेक्षा फक्त आपण ओळखून घ्या की बाबा नुसतं आपण म्हणायचं बाबा मला बैल देणार ते माझा बैल एवढा पळतोय, मी जोट्यात घातला तर मी त्याच्या बैलाला पळून देणार नाही. पण खरंच मानसिकता म्हणजे प्रत्येकाला आशा अपेक्षा आहे, तशी आपल्याला जशी मोठ्या बैलाची अपेक्षा आहे तशा मोठ्या बैलवाल्याला सुद्धा कुठेतरी वाटतं माझा एखाद्या चांगल्या बैलात पळून आपला बैल राहावा. कुणाला असं वाटेल बाबा बारक्या बैलात बैल देऊन मार खावावा, कारण हा सुद्धा या ठिकाणी बैलगाडी मालकाने खरंच विचार केला पाहिजे बैल मागत असताना.
बरं, आता मी अ- असं बघण्यात आलं माझ्या बऱ्याचशा मैदानात बऱ्याच जणाला अं, हार थोडीशी पचत नाही, म्हणजे हार झाली अं, तर ते दुसऱ्यावरती म्हणजे बाबा गाडी लॉबी झाली काय झाले किंवा म्हणजे अं, दुसऱ्यावरती अं, अपयशाचं खापर फोडलं जातंय.
नाही, काय झालं, तरुण पिढी आणि तरुण पिढीकडे खरोखर या ठिकाणी संयम राहिला नाही. ज्यावेळेला या ठिकाणी आपला ग्रुप जे असतो त्या ग्रुपवरती या ठिकाणी समजा जो मेन मालक आहे त्या मालकाचं कुठेतरी वर्चस्व पाहिजे हो, म्हणजे ऐकलं पाहिजे पोराने. आता तुम्हाला सांगतो, लांब नाही, आमच्या पेडगावच्याच मैदानात या ठिकाणी सामना झाला. सामना झाल्यानंतर बरेच जण म्हणले चिठ्ठी टाकायची आणि आपली गाडी पळवायची. म्हणलं आपली नाही गाडी पळवायची, त्यांची गाडी पळवते, आपण एक पाऊल माघार घेऊ, परत आपण दुसऱ्या मैदानाला आपण म, ज-, डबल तयारी करू आणि सुट्टा निकाल घेऊ. त्याबद्दल आमच्याकडे संयम आणि आमच्यातला एकही पोरगा कधी भांडायला जाणार नाही, कधी कशाला आद्यात नाही मध्यात नाही, कुठल्याचे तुम्हाला ह्याच्यात सुद्धा गावणार नाही, अजिबात नाही तसं. आणि मेन खरंच संयम ठेवला पाहिजे. आणि कुठेतरी या ठिकाणी चुकत असतं, माणूसच आहे म्हटलं थोडासा चुकत असतो, एखादा निकाल जरी चुकला तर तुम्ही खरंच मान्य केलाच पाहिजे.
आता तुम्ही संयम म्हणला, तुम्ही वारंवार फुगवत असला की संयम ठेवा, एक दिवस तुमचा येणार आहे.
हो.
तर अं, असं तुम्ही आता घडताना बघितलंय का की संयम ठेवला तर त्या माणसाचा दिवस आलेला आहे?
नाही, दिवस येतो का तर दिवस येतो संयम. आणि तुम्हाला लांब नाही तर तुमच्या बाहेरद्वारे सांगतो, या ठिकाणी याच रहमानला आम्ही कंटिन्यू एकोणीस मैदान पळवलं आहे कडनं.
बर.
आणि तुम्हाला परत पुढल्या मैदान ज्यावेळेला तुम्हाला याचा कार्यकाळ म्हणजे जे म्हणतात का नाही वाईट काळ जो आहे का नाही, तो वाईट काळ याचा संपणार का तर संपणार, दिवस तेच दिवस राहत नाहीत. फक्त दिवसाला तुम्ही मागं सरू नका, त्या दिवसाला तुम्ही तोंड द्या, तोंड दिल्या त्या ठिकाणी ते कार्यकाळ तुम्हाला मागं सरून तुम्हाला चांगलं या ठिकाणी दिवस पाहायला मिळणार का तर एकशे एक मिळणार. आणि याच रहमानचं तुम्ही फक्त नाव लक्षात ठेवा, पुढला कार्यकाळ याचा या ठिकाणी चांगला कार्यकाळ असणार आहे.
म्हणजे अगोदर अं, जसं म्हणतात की अं, वाळूचे कडरगता तेलही मिळेल, तसं त्या अगोदर हा, त्या खडतर प्रवासातून गेलं पाहिजे.
हा, खडतर प्रवासातून गेलं पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो, दुसऱ्याचं चांगलं आणि चांगलंच बघवलं पाहिजे. एखाद्याचा बैल असला तर त्याचं वाईट अजिबात चितायचं नाही. थोडासा कमी पळत असला चांगला बैल पळतोय, चांगला बैल पळून बाबा त्याला चांगलंच म्हणायचं, वाईट अजिबात कोणाला म्हणायचं नाही, कोणालाही नावं ठेवायचं नाही. तुम्ही जर दुसऱ्याचं वाईट चिताय गेला तर स्वतःचं वाईट होत असते. फक्त थोडासा या ठिकाणी राहू काळ आणि शनी जी म्हणतात का नाही ती आहे, तो थोडासा कार्यकाळ असतो, त्या कार्यकाळात फक्त या ठिकाणी संयम ठेवा. आणि आमच्याकडे संयमच आहे आणि आम्ही अजून संयमसुद्धा ठेवलेला आहे. आता बारकं वासरू आमचा अरमान आहे, आज तागायत आम्ही घेतल्यापासून त्याला कड नाही आली, तिन्ही फेरमधनंच पळतंय ते.
बर. हा.
फक्त ह्याच्या मागे या ठिकाणी आपल्या रहमानच्या मागं राहू काळ आहे.
रेहमान रेहमानच्या माग आहे तसं. हा.
आज तागायत तो आपण घेतल्यापासून या ठिकाणी त्याला कडच आलेले आहे, परंतु नाही दिवस चेंज होणार का तर होणार.
हा. हा, नक्कीच दिवस चेंज होणार.
आणि आम्ही त्या दिवसाची खरंच वाट पाहतोय आणि तो दिवस या ठिकाणी आमच्या सरकार ग्रुपच्या या ठिकाणी ग्रुपला मिळणार का तर मिळणार.
अं, रेहमानचा हा काळ जो आहे तो खडतर प्रवास संपू आणि चांगला काळ लागो ह्यासाठी आमच्याकडून शुभेच्छा असतीलच. त्याचबरोबर अगोदर पहिल्यांदा आजच्या मैदानासाठी शुभेच्छा रेहमानला. जाताना तुम्ही निश्चित गुलाल घेऊन जावा आणि ह्या संपूर्ण तुमच्या टीमचाही भविष्यकाळ उज्ज्वल असेल. ही मुलं आज बाहेर कुठंतरी नोकरी करतात, चार पैसे मिळवतात आणि अं, नादही जपतात.
हम्म.
तर हे असं अं, म्हणजे आता हे तुमच्या खरं मार्गदर्शनाखाली मुलं घडतायत, तर अशीच पिढी नवीन घडवत राहू.
नाही काय होतं, एका गाडीच्या मागं जर तुम्ही अभ्यास केला तर साठ ते सत्तर पोर आहे तो, म्हणजे साठ ते सत्तर पोर म्हणजे आता एका दिवसाचं जर सत्तर जण जर म्हटलं तर पाचशे रुपये हजेरीने जर म्हटलं तर किती पैसे होते. म्हणजे ते खर्च आहे, तुमचा नाद आहे, आम्हाला मान्य आहे बाबा, मी म म्हणतो, पण नुसता नाद पण या ठिकाणी एखादं मैदान बरोबर बाबा नादासाठी गेलाय म्हणून आम्हाला नाद लागला आणि नाद असा आहे नाद तसा आहे, परंतु ना नुसता नाद बघू नका. नादाच्या मागे या ठिकाणी जे आपले घर आहे, आपला प्रपंच आहे, आपले आईबाप आहे, त्यांचा विचार करा. आईबाप या ठिकाणी रोजगारानं जाते तर मुलं या ठिकाणी मैदानात, तसं होता कामा नये. तुम्ही या ठिकाणी पहिले सक्सेस व्हा, आईवडिलांना घ कामावर न लावता घरी ठेवा आणि मग या नादात शिरा.
प्रकाश, तुझी ओळख सांग.
माझं नाव प्रकाश जाधव, माझं गाव बोंबाळे.
हम्म. बर, आता सर बोलता बोलता बनले की अं, प्रकाशचा नाद आहे, बाकीकडे कामाला जातो आणि थोडासा व्यवसाय बी करतो. काय तू करतो व्यवसाय?
काय असं आपलं शेती बिती, आपलं गाय आहेत आणि आपलं द मा भावाचं दुकान पण आहे आपलं शॉ ह्याचं आपलं ट्रॉफीचं हे दुकान आहे, ढाली भेटतात आपल्याकडं.
हां. हम्म. म्हणजे आता बैलगाडी क्षेत्रात लागणाऱ्या ढाल, सन्मान चिन्ह हे तुम्ही बनवताय?
हो, सर्व स हा सर्व सर्व भेटतं आपलं.
होय.
हां.
मग ते आता प- पुरवता का मैदानात तुम्ही मागण्या?
हो, पुरवतो पुरवतो.
होय ना?
तरी आपलं अजून एवढी ओळख नाही, तरी आपण हे करू शकतो.
हम्म. बरोबर. हे असं आता बघा सर, तुम्ही तुम्ही सांगितल्याप्रमाणे हे पोरं म्हणजे असे व्यवसाय करतात.
आता ह्यो गौंडे मिस्त्री आहे आणि याच्या हाताखाली मला किती मुलं आहेत,
हां
एक सहा सात मुलं आहेत.
बर.
म्हणजे गौंडी काम करून नाद आहे. हे असं बाकी जगात नाही की बाबा चल उठकी सुट, तसलं नाही. आमच्याकडे सगळी कामाची मुलं आहेत, त्यामुळे सुद्धा कामाला म्हणजे सगळी टोटल काम बघून या ठिकाणी या क्षेत्रात आहेत. आता परिस्थिती ज्याची त्याची परिस्थिती थोडीशी कसं होतं माहिती आहे, शिक्षण कमी आणि आता शिक्षणाला तुम्ही खरंच मी म्हणतो या ठिकाणी शिक्षण जर जास्त असल्या ठिकाणी नोकऱ्याचं प्रमाण पाहता या ठिकाणी कमी आहे. मग नोकऱ्यापेक्षा उद्योग व्यवसाय जर केले तर या ठिकाणी त्याच्यातनं घरी राहून म्हणजे चांगलं जीवन जगता येतं.
हं.
मी पहिल्यापासून म्हणते दुसऱ्याची चाकरी दुसऱ्याची चाकरी करण्यापेक्षा या ठिकाणी घरचा या ठिकाणी खरंच आपल्या शेतीचा मालक जरी झाला का नाही आज, कारण जीवन हे एकदाच आहे आणि जीवनाचा आनंद क्षणोक्षणी घेण्यासाठी या ठिकाणी आपण शेतीत राहून या ठिकाणी कुठलाही उद्योग व्यवसाय करा, तुम्ही त्याच्यात सक्सेस.
बांधिलकी.
आता माझ्याकडे जर बघितलं तर म्हणणार नाही, माझ्याकडे आता चाळीस पन्नास शिरडा आहे ती, दोन मसरं आहे ती, खोंडा आहे ती, देशी गाय आहेत, आम्ही दोघं नवरा बायकोच आहेत.
बर.
आणि आणखीन त्यातनं तुम्हाला सांगतो कुत्रीसुद्धा खायत, म्हणजे कुत्री आहेत, काळी मांजरं आहेत, म्हणजे एवढा मोठा प्रपंच आहे आणि आम्ही दोघंच पाहतो आणि ते बघून मला नाद आहे. आता म्हणत असेल हा तो आम्हाला रोज मैदानाला दिसतो, मी पाच वाजता उठतो, पाच वाजता उठून सगळं घरचं आवरायचं आणि मगच मैदानाला जायचं. असं बाकीच्या गत काही नाही की बाबा हे उठकी सुट तेवढा धंदा, मला तेवढा धंदा नाही. मी पहिल्यांदा घर प्रपंच सगळं बघून या ठिकाणी या क्षेत्रात आहे. बैल पळवायचा म्हटलं तरी माझा बैल असा कंटिन्यू तुम्हाला बाय मैदानात दिसणार नाही, कुठेतरी गॅप इकडे तिकडे सगळं ज्यावेळी वेळ मोकळा आहे त्याच वेळी बैल मैदानात दिसणार.
मग आत हां, तुम्हाला वेळ आणि बैलाची विश्रांती झाल्यानंतर.
हां, आणि या पोरांचं म्हणजे सगळं ताळमेळ आम्ही बसवूनच मग मैदानात.
सर, बोलता बोलता आता तुम्ही म्हटलं की शेळ्या बी आहेत, मग आता शेळी पालन बी कसं करता तुम्ही?
याच नाही, शेळी पालन आपण तीन करडे घेतली होती आणि तीन करडाचं उत्पन्न आपलं सव्वाशे स सव्वाशे शेळ्या आपल्या झाल्या होत्या. बंदिस्त आपण गोटफार्म केलेला आहे आणि त्याला काही त्रास होत नाही.
हां,
म्हणजे सकाळचं एक तासभर, दुपारी एक थोडंसं खायला घालायला लागतं दोन पाट्या आणि संध्याकाळी. म्हणजे त्या शेरडासनी फक्त एक दीड तास जर वेळ दिला का नाही तर काही त्या शेरडांचा त्रास नाही. त्या बैलापेक्षा या ठिकाणी तुझी गोटफार्म मला वाटतं चांगला सक्सेस आहे. फक्त आता हे नादा आहे म्हणून या ठिकाणी आपल्याला रक्तातला नाद पहिल्यापासून आहे, त्याच्यामुळे या नादात आहे. नाही तर खरंच जर कॅल्शी जर तेजी न्याची जर कॅल्शी केली तर तुम्हाला शेळी कधीच गावणार नाही, नाही नाही गावणार.
होय ना.
कारण आपण जे ठेवलं आहे, कारण मला माहीत आहे त्याच्यातनं उत्पन्न किती आहे, लॉस काहीच नाही हो. तुम्हाला हुडकत घेते तर येते आणि जाग्यावरून आपला माल सगळा घेऊन जातात. आणि त्याला काय त्रास आहे हो, सकाळचं खायला घालायचं, लोटायचं, लेंड्या लोटायचं आणि टाकायचं आणि परत दोन टाईम खायला घालायचं. त्यासनी तुम्हाला कुठं गावाला जायचं म्हटलं तरी ते नुसतं खायला घालून गेलं तरी चालतं, ती काय ओरडत नाही बाकीच्या. याला कसं आहे, पाणी, खाणं, धुणं, आता हे आम्हाला सगळं चारायला लागतं याला. म्हणजे हे मनानं कधीच खात नाही. याला सगळा पैलवान घडवायचं म्हटलं नुसतं चारायला लागतं त्याला. म्हणजे पो पोरासनी एखाद्या सुद्धा मी आज सांगायचं, मी पोराला म्हटलं नाही बाबा हे धर खा, चारला नाही, पण एवढं ह्यासनी चारतोय.
आता बघितलं मी वाडं चारतात आणि खुराकी तसं चारायला लागतं.
सगळं सगळं चारायचंच त्याला, मनानं तो काहीच खात नाही.
होय, म्हणजे आज आता हे तुमचं लहान बाळच आहे म्हणायचं.
हां, लहान बाळ बाळापेक्षा म्हणजे ते लयच हे आहे आणि लय जीव त्याच्यावर. फक्त त्याच्या थोडंसं मागं राहू काळा निघणार का तर निघणार, खरंच निघणार.
ही निश्चित निघणार. ज्यावेळेस आपण म्हणतोय की निघणार निघणार, तर ते आपलं जे सबकॉन्शियस माइंड सांगतंय ते निश्चित वरच्यापर्यंत पोचतंय आपला तो विचार, आणि ते राहुकाल जाईल, भविष्यकाळ उज्ज्वल असेल. तुम्हाला वेळ नाही तर आता आपण इथंच थांबू, कारण तुम्ही एक विद्यापीठ आहे, तुमच्याशी बोलायचं म्हणलं तर आम्ही तासन तास बोलत राहिलं तर हे चालत राहिलं आपलं. तर आता आपण इथं थांबूया सर.